टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा भाऊ, जय टायगर.
जुडे.
हा भाऊ, मी आपल्या ग्रुपमध्येच आहे, 2 वर्षापासून जॉईन आहे आपल्या ग्रुपला.
बर.
तर भाऊ, एक आपली समस्या होती.
हं,
मी नागपूरला गेलो होतो कंपनीमध्ये भाऊ.
हं,
आणि तिथं मला सांगितलं की काम असं आहे, काम तसं आहे, म्हणजे माझ्या इथं जवळपास मैत्रिणींनी
हं,
आणि मला तिथं नेलं आणि त्यांनी बोललं ट्रेनिंग वगैरे घ्या. त्यांनी माझ्याकडून 50,000 घेतले. हॅलो हॅलो.
हं, हं, बोला.
त्यांनी माझ्याकडून 47,000 घेतले भाऊ मागच्या महिन्यामध्ये.
हं,
मग ती कंपनी मार्केटिंगची होती.
हं,
मार्केटिंगची होती, तिथं पोरं वगैरे बोलावं लागत होते. त्यांनी पैसे भरेपर्यंत मला काहीच नाही सांगितलं की काम असं आहे, काम तसं आहे करायचं, असं काहीच नाही सांगितलं. पैसे भरल्यानंतर मग सांगितले की इथं मार्केटिंग करावं लागते म्हणून, मुलं बोलावं लागते तेव्हाच पेमेंट मिळतं, तसं पेमेंट मिळत नाही म्हणून.
हं,
आणि पहिले मला घरून येताना सांगितलं होतं की 18,000 रुपये सॅलरी आहे मंथली.
हं,
तर माझे तिथे 50,000 भरले आणि ते मग मी म्हटलं मला करायचं नाही म्हटलं, माझे पैसे मला वापस पाहिजे म्हटलं.
कुठल्याही संकटाला मी आज बर.
तर ते म्हटले ठीक आहे म्हटले, 4-5 दिवसात होऊन जाईल म्हटलं तुमचे पैसे रिटर्न.
हं,
आणि आज पैशाला 1-1.5 महिना व्हायला सांगत आहे आज करतो उद्या करतो. फक्त मला 10,000 रुपयेच केले रिटर्न आणि बाकीचे 37,000 रुपये म्हणत आहे आज करतो उद्या करतो परवा करतो,
हं,
पैसेच नाही देत आहे. कंटाळलो खूप भाऊ. पहिलेच ऑलरेडी बाबावर खूप कर्ज झालेलं आहे आणि घरचे पण मला खूप टॉर्चर करत आहेत, पैसे भरले, असं केलं तसं केलं.
हं,
आणि पहिलेच पण बाबावर खूप कर्ज झालेलं आहे भाऊ, पुरा फिटून गेलेलं आहे. आणि यांनी पण गाडी विकून पैसे भरले होते. मला वाटलं की आपण काही ना काही कमवून, असं त्यांनी सांगितलं होतं एवढी सॅलरी मिळते तेवढी सॅलरी मिळते.
हं.
आणि आता ते पैसेच नाही देत आहे. संध्याकाळी देतो, उद्या देतो, आज देतो, असं तसं करत आहे.
कुठले पैसे?
ते मी भरलेले कंपनीमध्ये नागपूरच्या.
किती भरलं तिथे?
जे 47,000 भरले होते
हां.
त्याच्यामधून मला 9,900 असे किती रुपये रिटर्न आले फक्त.
हं,
आणि बाकीचे पैसे म्हणत आहे की आज देतो, उद्या देतो, संध्याकाळी देतो, असंच सांगत आहे. पैसे येतच नाही आहे.
हं,
हो, आणि घरचे बोलत आहेत की कधी येतात काय येतात, घरचे पण टॉर्चर करत आहेत, कारण ऑलरेडी परिस्थिती खूप खराब आहे भाऊ.
हं.
हम्म.
बरं, मग आता काय मदत करायचं?
मला त्यांना बोला पैसे पैसे द्या.
हं?
त्यांना पैसे बोलासाठी बोला, पैसे द्यासाठी.
किती पैसे भरले?
मी 47,000 भरले होते.
47,000 रुपये.
हो.
तुम्हाला जॉब लावतो म्हणून फसवले का?
हा, जॉब लावतो म्हणून त्यांनी बोललो मला 18,000 रुपये सॅलरी आहे म्हणून इथून घरून सांगितलं होतं.
हं, हं.
आणि आता तिथं सांगत आहेत की तिथं ट्रेनिंग वगैरे घेतली, ट्रेनिंगमध्ये सांगत नव्हते असे की मार्केटिंग आहे, मुलांना बोलावं लागते, हे बोलावं लागते, ते बोलावं लागते,
हं.
हे सांगितलं नाही. पैसे भरल्यानंतर सांगत आहेत की तुम्हाला प्रोडक्ट सेल करावं लागते, एका मुलाला बोलवा, त्याच्या मागे तुम्हाला 11,000 रुपये मिळतील. आपण पोरं कुठून बोलवायचे म्हटलं, त्यांना म्हटलं आपण पोरं कुठून बोलवायचे म्हटलं, मी पोरं कुठून बोलवू म्हटलं, पहिलेच सांगायला लागत होतं म्हटलं, घरून नव्हते येत म्हटलं मी.
कुठून बोलताय मला तुम्ही?
मी अमरावती डिस्ट्रिक्टमधून.
अमरावती जिल्ह्यामधून बोलताय का?
हो.
बर.
हां. आता काय करा काही समजून नाही राहिलं.
समोरची व्यक्ती कुठला आहे?
ते नागपूरचेच आहेत.
हं.
हो.
नागपूरचा आहे का?
त्यांच्याशी मी बोलणं करून देऊ का तुमचं?
हं.
बोलणं करून देऊ का त्यांच्याशी?
आता काय म्हणतोय?
हां.
आता काय म्हणतात तिने?
ते म्हणत आहेत की संध्याकाळी करतो, उद्या करतो, संध्याकाळी करतो, उद्या करतो, म्हणजे असा जवळजवळ 1.5 महिना झाला त्या गोष्टीला,
हं.
करतच नाही.
बर.
काल म्हणत होते की RTGS केला म्हणत होते पैसे येऊन जाईल, RTGS केला काल सांगत होते आणि सकाळी म्हणत होते, म्हणजे सकाळी पैसे येऊन जाईल, पैसे आलेच नाही अजून अकाउंटमध्ये.
हं, हं.
आणि RTGS केल्यानंतर एवढा टाइम पण नाही लागत ना पैसे यायला.
बर.
हो.
त्यांचं नाव काय म्हणलो?
माझं नाव अविनाश शिंदे.
आणि त्यांचं?
त्यांचं ती पूजा मॅडम आहे, पूजा पूजा कापसे म्हणून आहे.
त्यांचं कॉन्टॅक्ट कुठून झालं तुमचं?
हा,
त्यांचा कॉन्टॅक्ट कुठून झाला तुमचं?
ती माझ्या गावातली एक मुलगी आहे, म्हणजे माझ्या गावाच्या बाजूची, तिने मला नेलं होतं तिथं.
हं. हं.
आणि तिने मला पहिले इथं सांगितलं पण नाही, ती म्हणत होती जॉब आहे इथं, 18,000 रुपये सॅलरी मिळते,
हं. हं.
एवढं सांगितलं. आणि मी तिथं गेलो आणि 4 दिवस ट्रेनिंग घेतल्यानंतर पैसे वगैरे भरले मी. आणि त्यानंतर सांगत आहेत की इथं मुलं बोलवावं लागते म्हणून.
म्हणजे ते साखळी असते, एकमेकांना साखळी बोलायचं, एक घर दुसऱ्या गरीब गरीब मुलांचे घर मारायचं.
हा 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 बरोबर तेच. हा हा
हे चुकीचं आहे ना?
हा तेच तेच तेच.
हे तू आत्ता गेलास मित्रा, तुझं शिक्षण काय?
माझं शिक्षण झालेलं आहे फर्स्ट इयर.
First year.
हो, मी ऑलरेडी SBI बँकमध्ये जॉब करायचो.
मग कशाला असं येड झावे का, येड झावे धंदे करायचे फालतूचे?
नाही नाही, ती म्हणत होती की इथं सॅलरी वगैरे चांगली आहे, लाईफमध्ये आपण सर्वच काही करू शकतो.
ते तुमची मैत्रिणी, त्याचा फायदा काढण्यासाठी तुम्हाला येड्यात काढले त्यांना.
हा, लाईफमध्ये आपण सर्वच काही करू शकतो. पण असं सांगितलं नाही तिने की इथं चेन सिस्टम आहे, असं साखळी सिस्टम आहे म्हणून.
मग तुझ्या मुलीच्या नादी लागावून येडा झाला.
नाही नाही, म्हणजे बहीणच मानली होती तिला अशी मैत्रीणसारखी.
बर बर बर. हां,
हा.
शेवटी येड्यातच काढले ना.
हो.
आता काय म्हणते ते मॅडम तुम्हाला?
ते मॅडमनी त्या दुसऱ्या सरांचा नंबर दिला, मोठ्या सरांसोबत बोला म्हणते. आणि त्या सरांना मी म्हटलं माझे लवकर पैसे बोला, तर ते म्हणतात कंपनीसोबत तुम्ही बोला म्हणतात, कंपनीच्या हेडसोबत.
हॅलो,
हॅलो.
सांगा ते मॅडमचा नंबर.
9309
9309.
80 5855.
पूजा कसबे.
हो, कापसे कापसे.
पूजा कापसे आहे का?
हा.
बर, किती पैसे घेतले?
47,000 घेतले ते.
बर, आता परत नाही म्हणतेस का?
परत देतो देतो करत आहे, आज 1.5 महिना झाला.
बर.
हम्म.
हॅलो हॅलो,
हॅलो.
हा पूजा कापसे बोलतोय का?
हां, तुम्ही कोण बोलता?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पोलीस प्राधिकरण सदस्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
हां, बोला ना सर.
काय नाव आहे तुझं दादा?
हां.
एक मिनिट. हॅलो,
हॅलो.
हम्म.
नाव काय तुझं पूर्ण?
अविनाश रंगराव शिंदे.
माझं पूजा प्रमोद कापसे.
अच्छा, ह्या मुलाला ओळखता तुम्ही का? बोल रे दादा.
कोण?
हॅलो.
हॅलो.
नाव सांग तुझं, नाव सांग.
हॅलो मॅडम, मी अविनाश बोलत आहे.
हॅलो.
अविनाश. अविनाश.
हां हां हां.
काय त्या मुलाचा विषय?
त्या मुलांनी इथे कसं जॉईनिंग केली होती कंपनीकडे, तर त्यांनी कंपनीला पैसे म्हणजे ते पॅकेज असते, कपडे वगैरे परचेस करावं लागत असते, तर त्याने ते कपडे परचेस वगैरे केले होते, पण त्याला मग नव्हतं करायचं.
बर बर
तर मग कंपनीकडे त्यांनी म्हणजे हे केलं होतं, आम्ही पण म्हटलं कंपनीला वापस करून द्या म्हणून, पण कंपनी म्हणतो ते करतो करतो, पण अजून काही केलं नाही त्यांनी.
बर
त्यांनी तो पण बोलला होता कंपनीसोबत, त्याच्याकडे सरांचा नंबर वगैरे आहे.
बर. तुम्ही किती वर्षापासून या कंपनीमध्ये काम करताय?
आता मी इथे जर 1.5-2 वर्ष झाले काम करत आहे.
बर. नागपूरमध्ये कुठे असता तुम्ही?
इथे पारडीला आहे.
अच्छा बर. आजपर्यंत किती मुलांना तुम्ही जॉब दिलाय?
इथे जॉब नसतात, बिझनेस असतात.
हो हो, बिझनेस मी जॉब म्हणतोय त्याला. किती मुलांना दिला आजपर्यंत?
हा, तर ज्यांना करायचं ते करतात, ज्यांना नाही करायचं नाही करत.
मग तेच त्यांना सांगताना पूर्ण स्पष्टपणे सांगता का तुम्ही असं?
हो, इथे ट्रेनिंग होतात ना पहिले, ट्रेनिंग झाल्यावरच नंतर आपलं जॉईनिंग करायचं तर आपण करू शकतो.
नाही नाही. मग ह्या मुलाला कसं काय सांगितलं नाही, माहिती नाही म्हणतो हा मुलगा?
नाही ना, त्यांनी इथे ट्रेनिंग केलं आहे ना, त्याला ते करायचं होतं तेव्हाच केलं ना त्यांनी. असं इथे फोर्स नसतात कोणाला, करायचं असलं तर करू शकतात, नाही तर वापस जाऊ शकतात.
हा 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 व्यक्ती असं कसं काय म्हणू शकतो? अविनाश बोल रे, तुला बोलले होते का असं?
मॅडम, मला अनुष्काने बोलवलं तेव्हा सांगितलं नाही ना की इथं मुलं बोलवा लागतात म्हणून, आणि तिथं ट्रेनिंगमध्ये पण नाही सांगितलं ना की मुलं बोलवा लागतात म्हणून, चेन सिस्टम आहे म्हणून, साखळी सिस्टम असं बोलणं होतं.
आता ते कसं ट्रेनिंगमध्ये सांगतात ना, त्या ट्रेनिंगमध्येच सांगतात सगळं काही, तेव्हाच करतात ना प्रत्येक जण.
नाही नाही, ट्रेनिंगमध्ये असं नाही सांगत ना की मुलं बोलवा लागते म्हणून, प्रोडक्ट सेल करावं लागते. आता प्रोडक्ट किती प्रकारचे आहेत सेल करणं म्हणजे?
त्याला समजलं नसेल ना तर पण सांगतात इथे ट्रेनिंगमध्येच सांगतात सगळ्या गोष्टी, तेव्हाच आपण करू शकतो ना.
मॅडम, ट्रेनिंगमध्ये असं सांगितलं जात नाही की साखळी सिस्टम आहे म्हणून मुलं बोलवा लागतात म्हणून इथं.
या मुलाचं म्हणणं असं आहे की फक्त तुम्ही जे बोललो, तुम्ही जे सगळं खोटं बोलताय आणि ट्रेनिंगमध्ये मला बोलताना असं बोलले नाही काहीच म्हणून सांगतोय.
हां हां. नाही नाही, इथे ट्रेनिंगवाले ट्रेनिंग देतात ना, तर सगळंच सांगतात ना.
मग हा मुलगा खोटं बोलतोय का?
आता बघा, त्याला समजलं नाही मला ते माहीत नाही, पण इथे सगळ्यांना सांगतात पहिले, तेव्हाच सगळेजण इथे काम करतात ना.
मग ह्यात
भैया
नसलं करायचं तर आपण
समजून
भैया
जाऊ शकतो.
ऐकून घ्या मॅडम, समजून सांगण्याचं तुमचं काम असतो. ह्यामध्ये गरीब मुलं फसतात, ह्यामध्ये गरीब मुलांचे पैसे जातात, व्याजानं दुधानं काढतात लोक. तुम्ही असं करू नका. हा.
नाही, तुमचं सगळंच बरोबर आहे, पण कसं असते, ज्यांना करायचं ते करतात, ज्यांना नाही करायचं नाही करत. आणि ते जॉब सांगतच नाही पहिल्या दिवशीपासूनच, जेव्हा रजिस्ट्रेशन वगैरे असतं तेव्हाच सांगतात की ते बिझनेस आहे म्हणून.
बर. तुला काय सांगितलं होतं रे? तुला काय सांगितलं होतं, जॉब म्हणून काय बिझनेस म्हणून?
मला इथून पहिले घरून बोलवलं तेव्हा जॉब सांगितलं आणि तिथं गेल्यावर सांगितलं की बिझनेस आहे म्हणून.
बर.
मी म्हटलं ठीक आहे, बिझनेस आहे तर ठीक आहे म्हटलं, पण बिझनेस तर
पण ते कसं आता वेगवेगळे लोक बोलतात, वेगवेगळ्याची इन्फॉर्मेशन वेगवेगळी असतात ना. आता आम्ही तर काय त्याला इन्फॉर्मेशन दिली नाही, पण आता इथे आला तो तर तेव्हा त्यांना इथे डायरेक्टच सांगितलं ना की बिझनेस आहे म्हणून.
बर,
बिझनेस आहे म्हणून, पण बिझनेस सर असा नाही सांगितलं त्यांनी की इथं चेन सिस्टम आहे म्हणून, म्हणजे मुलं बोलावं लागतात म्हणून. त्यांनी म्हटलं की प्रोडक्ट सेल करावं लागते. आणि आता प्रोडक्ट सेलमध्ये किती प्रकार आहेत, तर मला असं वाटलं की कपडेच दुसऱ्यांना सेल करावे लागतात का. त्यांनी बोललो होते की कपड्याची कंपनी आहे, कपडे सेल करावे लागतात.
आता ते कसं तुला समजलं आता कसं, आम्ही तर सांगितलं तुला की प्रोडक्ट सेलिंग करावं लागते की हे करावं लागते बाबा.
ठीक आहे, काय हरकत नाही. ठीक आहे, ठीक आहे, हो ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. ह्याच्या पुढे कुठलेही मुलं आलं ना त्यांना जरा समजून सांगत जावं मॅडम.
नाही नाही, आम्ही तर समजून सांगतोच, पण ते कसं आता कोणाला एवढं समजत नाही, कोणाला नाही समजत, पण आम्ही समजून सांगतोच ते.
तुम्हाला जर ऐकून घ्या, तुमचे आई वडील काय करतात? हॅलो मॅडम, तुमचे आई वडील काय करतात म्हणलो?
माझे आई बाबा शेतीच करतात, शेती नाही, हातमजुरीच करतात.
शेती हातमजुरी करतात ना, मग तुम्हाला गरिबाची जाणीव असेल त्याला ऐकून घ्या.
आहे आहे, मला जाणीव आहे ना, म्हणूनच तर त्यांना बोल.
ह्याच्या पुढे एवढंच की तुम्हाला बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की जेवढे कोणीही मुलं आले तुमच्याकडे जॉबसाठी, बिझनेससाठी, तर त्यांना सांगताना जरा स्पष्ट सांगा त्यांना, ठीक आहे. आता राहिली गोष्ट मुद्दा या मुलाचं पेमेंट पैसे कधी देणार आहे?
मी त्याच्यासाठी पण बोललो आहे आम्ही. हां, त्यांना कंपनीला रिक्वेस्ट पण केली आहे, त्याच्याकडे नंबर पण आहे सरांचा, बोलून पण शकता.
भैया हे बघा, कंपनी रिप्लायच देत नाही. कंपनी खूप दिवसानंतर रिप्लाय देते, तर असं म्हणते की संध्याकाळी करतो आणि उद्या करतो, एवढंच बोलते कंपनी.
बघा आता कसं त्यांनी कंपनीला पैसे सेंड केले होते ना, तर मी तर म्हटलं माझ्याकडून तर पूर्ण वापस करून द्या, तर कंपनी तर करतो म्हणे, तो पण बोलतो पण अजून केले नाही त्यांनी.
हम्म. हं.
करतो करतो करून भैया आज 1.5 महिना व्हायला पैशाला.
तर त्याच्याकडे नंबर आहे, तुम्ही लागेल तर घेऊ शकता, ते इथले मेन आहे, तुम्ही बोलू शकता. तर तुम्ही कॉल लावून थोडं बोलून घ्या.
कोण आहेत ते सर?
त्याच्याकडे नंबर आहे, तो बोल तो, पण बाकीचं ते कंपनीच्या हातात आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे की आता तुमच्याकडून जे होईल ते ते केलं आता तुम्ही बरोबर.
मी केलं त्याला स्वतःच विचारा, कारण मी सरांना पण म्हणलं, त्याला नंबर पण दिला का इथला नंबर कोणाला देत नाही म्हणजे असं, पण मी मागून दिला त्याला नंबर.
म्हणजे आजपर्यंत असे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हॅलो कापसे मॅडम, आजपर्यंत असे मुलं किती फसले तिथे आता आजपर्यंत?
असं नसते काही फसवायचं काम नाही, ते आता ज्याला करायचं ते करतात, त्याला नाही करायचं ते वापस जातात. आता त्याला नव्हतं करायचं, त्याचे पैसे कंपनी करतो म्हणते वापस.
बरं, मग त्यांचे बरं, ह्याला नाही करायचं तर ह्याच्यासारखे मुलांचे पेमेंट रिटर्न भेटलेत का नाही आजपर्यंत?
म्हणजे आता कसं त्यांनी लवकर केलं तर पॉलिसी असतात कंपनीची, तेवढ्या पॉलिसी दिवसात जर केलं तर आपल्याला पैसे वापस भेटतात मग.
कापसे मॅडम, हे पॉलिसी वगैरे आहे ना, हे सगळे गरीब लोकांना लुटायचं काम आहे, लक्षात ठेवा मी.
आता ते कसं असते, प्रत्येकाचं प्रत्येकाला करायचं असं करतात, नाही करत नाही करत, असं आहे ना.
बरं, काय ते सरांचं नाव का तुमच्या?
त्याला फोन नंबर दिला, निशिकांत सर आहे, त्याला नंबर दिला, त्याच्याकडून नंबर घेऊन घ्या आणि लावून घ्या.
कुठल्या पोस्टवर आहे ते?
आ
कुठल्या पोस्टवर आहे सर ते?
ते म्हणजे सगळ्यात मेन येतात ते. जसं आम्ही डिस्ट्रीब्युटर आहे तर ते सगळ्यात मेन येते, ते ब्रांच चालवतात इथे.
बरं, म्हणजे तुमचे कंपनीचे HR आहे म्हणा तुम्ही.
तर त्यांच्यासोबत बोलून घ्या.
तुमच्या कंपनीचे HR आहे म्हणा ते.
हां, मेन आहे ते. जसं आम्ही कसं आता म्हणजे हेच आहे, आम्ही एम्प्लॉई म्हणून डिस्ट्रीब्युटर म्हणून आहे, पण ते सगळ्यात मेन आहे. तुम्ही बोलून घेऊ शकता त्यांच्यासोबत.
ठीक आहे, चालतं. नाव काय म्हणलं त्यांचं?
निशिकांत.
निशिकांत. आहे का रे नंबर तुझ्याकडे?
आहे आहे, त्याच्याकडे नंबर आहे, बोलून घ्या तुम्ही.
हो हो, आहे आहे.
ओके, सांग नंबर त्याचा. ह्यांना ओळखतो का तुम्ही सर? तो निशिकांत तुला ओळखतो का निशिकांत?
हां, हो, ओळखतो ओळखतो.
सांग नंबर पटकन.
93 73.
हां,
93 23.
23.
04 84.
निशिकांत.
हो, निश्चित.
काय कंपनीचं नाव काय याचं?
Reel marketing, reel India marketing.
Bill mark. Hello, Nishikant बोलतोय का?
Hello. हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
क्या बोले?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला ना दादा.
माझ्याकडे कंप्लेंट आली.
जी.
नागपूरमध्ये कुठे असता तुम्ही?
काय म्हटलं?
नागपूरमध्ये कुठे असता तुम्ही?
मी सध्या तर घरी आहे आता.
हां, नागपूरमध्ये कुठल्या एरियामध्ये?
मी घरी आहे ना आता.
हो, तुमच्या घरीच म्हणताय, कुठल्या एरियामध्ये?
मी तर इकडे राहते पारशिवनीमध्ये.
बरं, ठीक आहे. ए, तुझं नाव काय रे अविनाश आहे पूर्ण?
Avinash Rangrao Shinde.
या मुलाला ओळखता तुम्ही का?
हो, बोला ना दादा.
काय यांचा विषय?
काहीच नाही, ते ऑफिसला आले होते मग कामाबद्दल, काम करायचं होतं म्हणे.
हम्म.
पहिल्यांदा जॉईन केलं, मग ते पैसे गिसे भरले त्यांनी प्रोडक्टसाठी आणि मग म्हटलं की काम नाही करायचं आहे, तर ते प्रोडक्ट रिफंड केलं.
हम्म. हम्म.
ते पैसे त्याच्या अकाउंटला गेले वाटते आजच.
कोणाच्या अकाउंटला?
नाही.
त्याच्याच.
त्यांच्या अकाउंटला नाही आले पैसे.
दादा येऊन जाईल ना, आजच येऊन जाईल ते, 7 वाजेपर्यंत 8 वाजेपर्यंत येऊन जाईल.
बरं, ठीक आहे. निशिकांत, त्या तुमच्या कंपनीचं नाव काय?
रील इंडिया.
अच्छा, तुमच्या कंपनीमध्ये किती मुलं काम करतात?
माझ्या पूर्ण कंपनीमध्ये
हां, पूर्ण कंपनीमध्ये किती मुलं काम करतात?
तो तर अंदाजा नाही दादा किती मुलं काम करतात, कारण मी तर सध्या मॅनेजरच आहे.
बरं, ठीक आहे. अंदाज नाही ना, तर ह्याच्या पुढे एक लक्षात ठेवा, जे मुलं काम करतात ना त्यांना स्पष्टपणे त्यांना त्यांना थोडंसं माहिती देत जावा.
जी जी. बरोबर बरोबर.
जास्त गरीब मुलं फसू नये तिथे, शेतकऱ्यांची मुलं फसू नये त्याच्या तिथे बंडाळ होऊ नये त्यांची. अडीअडचण असते त्यांची, व्याजानं पैसे काढून काहीतरी नोकरीच्या आशेने पैसे भरतात आणि तिथे आल्यानंतर बिझनेस सांगतात म्हणल्यावर खूप मोठी गोष्ट चुकी आहे ना.
ते गोष्ट बरोबर आहे, पण त्यांना ट्रेनिंग गिनिंग सगळं होते आणि ते एक महिन्याची पॉलिसी राहते दादा आपल्याकडे. अगर नाही झालं तर आपण एक महिन्यानंतर ते वापस पण करून देतो.
नाही नाही, माझं उद्देश एकच आहे, तुम्ही जॉब देता लोकांना, बिझनेस देण्यात चालेल, मी काय त्याचं मान्य करतो, पण सांगताना ना फक्त त्यांना जरा थोडीशी माहिती स्पष्टपणे देत जावा.
कंपनीची पॉलिसी असते. हां.
जेणेकरून तिथे गरीब मुलं फसू नये. आता जसं फसलं असं आहे.
बरोबर.
आता ह्यांची पेमेंट किती दिवसात होईल सांगा मला.
हे आजच नाईटचं घेऊन जाईल.
आज नाईट ते होईल का?
हो.
बरं ठीक आहे. ऑफिस कुठे आपले?
त्यांना सांगितलं पण होतं मी दादा आधी म्हणून ते
ऑफिस कुठे आपले?
अरे सर, ते अजून कंपनी म्हणत आहे की मला उद्याला होऊन जाईल. सर, किती दिवस झाले आज?
एक मिनिट, एक मिनिट, ए थांब थांब कृष्णा, एक मिनिट. ऑफिस कुठे आहे तुमचं?
माझं ऑफिस पारडीला आहे.
ऑफिस माहिती आहे का अविनाश तुला?
हो, माहीत आहे, माहीत आहे.
बरं ठीक आहे. आज संध्याकाळपर्यंत पेमेंट नाही झाली ना, हॅलो, तर उद्या आमचे टायगर ग्रुपचे कार्यकर्ते तुमच्या ऑफिसला येईल.
हो सर. हॅलो.
हां. असे गरीब मुलांना फसवू नका, तुम्हाला विनंती आहे. हां, आणि त्यांना माहिती देत जाणार तर स्पष्टपणे माहिती देत जावा त्यांना.
नाही, माहिती तर सगळ्यांना दिलं असं सांगितलं.
निशिकांत, मला एवढंच बोलायचं आहे, उद्या आज संध्याकाळपर्यंत पेमेंट झाली पाहिजे त्यांना.
होऊन जाईल ना, होऊन जाईल ना.
ठीक आहे अविनाश, मला फोन कर 9 वाजेपर्यंत पेमेंट नाही झाली तर. हां
बरं बरं, ठीक आहे सर. हो.
अविनाश,
हो हो.
पेमेंट नाही झाली ना तर ह्यांना बरोबर घोडे लावतो मी. हां, असे गरीब मुलांना फसवूनच आले, येड्यात काढले ते.
ठीक आहे ना, ठीक आहे ना सर. हो सर, तिथं खूप जण फसलेले आहे, मी बघितली त्यांची परिस्थिती, पण ते पैशामुळे अटकलेले आहेत म्हणून मजबुरीनं काम करत आहेत ते.
असं आहे का?
हां, मी लगेच जसं मला माहीत पडलं, चौथ्या दिवशी मला माहीत पडलं की इथे चेन सिस्टम आहे, तसं मी घराकडे रिटर्न चाललो आलो.
ठीक आहे ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, काढतो पेमेंट.
हो.
हां.
ठीक आहे ना, ठीक आहे सर, thank you, धन्यवाद सर.